नमस्कार, मी डॉक्टर शंकर माधवराव मुगावे, ससून रुग्णालयामध्ये समाजसेवा विभागाचा विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. सध्या मी गेले 25 वर्ष झालं रक्तदानामध्ये काम करत आहे. रक्तदान चळवळीमध्ये काम करत आहे. चळवळीचा कार्यकर्ता म्हणून आजपर्यंत कार्यरत आहे. रक्तदान जेव्हा मी पुण्यामध्ये आलो तेव्हा रक्तदानाच्या बाबतीत फक्त मी स्वतः करत होतो समाजकार्य म्हणून. पण जेव्हा मला ब्लड बँकेमध्ये पोस्टिंग मिळाली आणि मी रक्तदान शिबिर घ्यायला लागलो तेव्हा मला असं लक्षात आलं की रक्तदान हे केवळ समाजकार्य नसून आपण इतरांना जीवनदान देतोच, पण आपलंही जीवन आपण निरोगी ठेवू शकतो, हे सुदृढ ठेवू शकतो, हे यातून मला निष्पन्न झालं. असं कारण असं, मी दर 3 महिन्याला ब्लड बँकेत आल्यानंतर रक्तदान करत होतो. आत्ता सध्या मी दर 4 महिन्याला एकदा मी रक्तदान करतो. माझं आजपर्यंत 106 वेळेस रक्तदान झालेलं आहे, ऐच्छिक रक्तदान. आणि रक्तदानाच्या क्षेत्रात किंवा रक्तपेढीमध्ये काम करत असल्यामुळे मी पुणेकरांचं आजपर्यंत 3.5 ते 4 लाख पुणेकरांचे आणि पश्चिम महाराष्ट्राचा जेव्हा रक्तपेढी प्रमुख म्हणून होतो, मुख्य समन्वयक म्हणून होतो कोरोना कालावधी 3 वर्ष, या पूर्ण कालावधीमध्ये 25 वर्षाच्या मी जवळपास 3.5 ते 4 लाख ऐच्छिक रक्तदानाचं रक्तसंकलन करण्यामध्ये माझा सिंहाचा वाटा आहे असं मी समजतो. दुसरी गोष्ट, रक्तदान का करावं, रक्तदान केलं तर काय फायदा होईल? तर रक्तदान जर आपण केलं, समजा रक्तदानासाठी तुम्ही पात्र ठरला तर तुम्ही तुम्हाला नशीबवान समजा. त्याचं कारण असं, आपलं वजन 50 किलोच्या वर आणि हिमोग्लोबिनचं प्रमाण जर 12.5 ग्रॅमच्या वर आपल्या शरीरात असेल तर आपल्या शरीरामध्ये 6 लिटर रक्त असतं. रक्तदानाच्या माध्यमातून आपण फक्त 5% रक्त आपलं दान करतो, म्हणजे 300 ते 350 ml आपण रक्तदान करतो. यातून काय होतं तर यातून 3 ते 4 रुग्णांचे आपण प्राण वाचू शकतो. एका रक्तदात्याच्या रक्तदानातून 3 ते 4 रक्तघटक वेगळे केले जातात, त्यामुळे 3 ते 4 रुग्णांचा आपण जीव वाचू शकतो. दुसरी गोष्ट, आपण रक्तदान दिल्यामुळे रक्त तयार करण्याची जी प्रक्रिया आपल्या शरीरामध्ये असते ती सक्षम होते आणि नवीन रक्त जे तयार होते त्यामधून आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. म्हणजेच रक्तदानातून आपण इतरांचा जीव वाचवण्याबरोबरच स्वतःला सदृढ आणि सक्षम ठेवू शकतो, हे या माध्यमातून आपल्याला कळून येतं. यामध्येच असंच आपण रक्तदानाच्या चळवळीत मी काम करत असताना मला कल्पना सुचली की आपण यामध्ये PhD करायला पाहिजे, संशोधन काहीतरी करायला पाहिजे. या उद्देशाने मी रक्तपेढीचा समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून अभ्यास करून 2018मध्ये PhD मिळवली आणि त्या संशोधनामध्ये असं मला आढळून आलं की हे संशोधन भारतामध्ये हा विषय घेऊन कोणीच केलेलं नाही. प्रथम व्यक्ती मी ते ठरलो, युनिक असं माझं संशोधन ठरलं. यातून मला असं निष्पन्न झालं की रक्तदान नियमित जर आपण करत राहिलो तर नक्कीच आपण आपल्याला सुदृढ आणि सक्षम ठेवू शकतो. याबरोबरच आजच्या काळामध्ये जे नवीन नवीन आजार येत आहेत, आता सार्सपासून सुरू झाला, नंतर कोरोना आला, आता परत GBS आला, हे असे वेगवेगळे आजार जे अचानकपणे आपल्याला उद्भवतात, आपल्या देशामध्ये म्हणा किंवा निसर्गाच्या माध्यमातून म्हणा किंवा कोणत्याही इन्फेक्शनने म्हणा, तर या माध्यमातून जे आजार उद्भवतात हे आपण प्रतिकार करायचा असेल तर या आजाराला प्रतिकार करण्यासाठी आपली रोगप्रतिकारशक्ती सक्षम पाहिजे. तर यामधून मला असं आढळून आलं, मी ससून रुग्णालयात काम करत असताना सुद्धा कोरोना कालावधीत मी कोरोना पॉझिटिव्ह आला नाही. त्याचं कारण असं की मी नियमित रक्तदान करत होतो आणि त्यामुळे माझी रोगप्रतिकारशक्ती खूप चांगली असल्याचं मला भासलं आणि मला वाटतं की रक्तदान केल्यामुळे नक्कीच आपल्याला फायदा होईल आणि आपण प्रत्येकाने वर्षातून कमीत कमी दोनदा तरी आपण नियमित रक्तदान करावे आणि आपण आपल्याला सुदृढ ठेवू शकतो. धन्यवाद.